ahmednagar महानगरपालिकेच्या वतीनं एमआयडीसीतील कामगारांसाठी सिटी बस सेवेचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलाय. कामगार वर्ग हा समाजातील महत्त्वाचा घटक असून देशाच्या जडणघडणीत महत्त्वाचा वाटा आहे. नगर एमआयडीसीतील कामगारांचा सुरक्षित प्रवास व्हावा याकरिता उद्योजकांनी बस सेवा सुरू करण्याची मागणी केली होती. तसेच एमआयडीसीतील कामगारांसाठी सिटी बस सेवा सुरू व्हावी यासाठी सुमित लोढा यांनी पाठपुरावा केला. त्यानंतर तात्काळ महापालिकेच्या माध्यमातून सिटी बस सेवा सुरू केली आहे. लवकरच माळीवाडा येथे भव्य दिव्य बसस्थानक उभं राहणार असून त्याचं काम सुरू होणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून लवकरच 20 इलेक्ट्रिक बस शहरांमध्ये धावणार असून केडगाव येथे बस डेपोचं काम सुरू होणार आहे. इतिहासाचा वारसा जोपासत आपण शहरात नवनवीन प्रगतीच्या संकल्पना राबवतोय. मागील 25 वर्षाच्या विकासाचा बॅकलॉग भरत असताना प्राथमिक सुखसुविधापासून काम करावं लागलं. सर्वांनी पक्षीय राजकारण बाजूला ठेवून आपलं शहर म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. यापुढील काळात एमआयडीसीत मोठमोठे उद्योग आणण्यासाठी पुढाकार घेतला जाणार आहे. बस सेवेच्या माध्यमातून महिला भगिनींचा सुरक्षित प्रवास होणार आहे. शहरातील उद्योजकांनी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करत युवकांना रोजगार देण्याचं काम केलंय. चांगल्या कामासाठी आवाज द्या, तुमच्या हाकेला नक्कीच ओद येईल, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर शहरातील एमआयडीसी येथील श्री रेणुका माता मंदिर या ठिकाणी अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं एमआयडीसीतील कामगारांसाठी सिटी बस सेवेचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी अमी संघटनेचे माजी अध्यक्ष राजेंद्र कटारिया, सुमित लोढा, माजी नगरसेवक सागर बोरुडे, जल अभियंता परिमल निकम, मिलिंद कुलकर्णी, शंतनू गाडे, संजय बंदिस्ती, दिलीप अकोलकर, सागर निंबाळकर, सचिन पाठक, सचिन काकड, दीपक नागरगोजे, पानसरे, सिकरे, सुकी गुगळे, संतोष लांडे आदींसह नागरिक उपस्थित होते. तर यावेळी बोलताना उद्योजक मिलिंद कुलकर्णी म्हणाले, रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक वाढली असून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हीच सर्वात सुरक्षित आहे. कामगार वर्ग आपल्या कामावर येत असताना अपघाताच्या अनुचित घटना घडल्यात. त्यांच्या सुरक्षिततेसाठी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सिटी बस सेवेची मागणी केल्यानंतर त्यांनी तात्काळ एमआयडीसीतील उद्योजकांचे प्रश्न मार्गी लावले. आमदार संग्राम जगताप हे शहराला पुढे घेऊन जाणारं नेतृत्व आहे. सर्वांना बरोबर घेऊन काम करत असल्यामुळे आपलं शहर पुढे जात आहे, असं ते म्हणाले. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.